परेड सलामी देगा, सलामी सज. कारगिल दिनाच्या मुहूर्तावर, कारगिल दिनाच्या जे काल साजरा करण्यात आला, त्याच्यानंतर हे माझं समारोपाचं भाषण राहील. कारगिल दिनाचा दिवस सणासारखा साजरा केला, दीपावली सणासारखा सारखा साजरा केला. सैनिक समाज पार्टीचे तुकाराम डफळ पायाला भिंगरी लावून सात आठ ठिकाणचे कार्यक्रम जोशात साजरे केले, तडकाफडकी भाषण केलं. आणि तसंच मी दुसरा एक व्हिडिओ ऐकला, अहिल्यानगरमध्ये काही संघटनांनी कारगिल विजय दिवस साजरा केला, त्यामध्ये अशोक चौधरी यांचं भाषण मी ऐकलं. ह्या सर्वांचा मिळून महाराष्ट्रभरच्या माजी सैनिकांनी सैनिकांनी हा कारगिल दिन उत्सवात साजरा केला आहे. त्या संदर्भामध्ये I want to say something to all this soldiers की आपण सध्या रिटायर जरी असलो तरी जवान कभी बीमार, जवान जवानी रहता है. ह्या उद्देशाने आपण आजही लढाईत सामील होतो आहोत. त्यामुळे कोणत्या लढाईत सामील व्हायचं आज? या लढाईत सामील व्हायचं आपण सर्व चाळीस पन्नास साठच्या पुढे गेलेलो लोक आहोत. परंतु आपण एक ध्यानात ठेवायचं आहे की भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी आझाद हिंद सेनेची फार मोठी मदत झालेली आहे. आझाद हिंद सेना, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना काढली आणि अंदमान निकोबारमध्ये त्याची सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी भारतावर हल्ला केला, इंग्रज सरकारविरुद्ध हल्ला केला आणि भारताला त्यांच्या धास्तीमुळे, धाकामुळे हा देश सोडून जावा लागला. त्याची आपल्याला पुनरावृत्ती करायची आहे. आताच्या ज्या सरकारमध्ये अनपढ, अडाणी, अल्पशिक्षित घुसलेले आहेत, दहावी बारावी शिकलेले सुद्धा नाहीत, चौथी सातवी दहावी नापास वगैरे असे आहेत. मग ही या लोकांनी जो कॅप्चर केला आहे लोकशाहीच्या, लोकशाहीला पायदळी तुडून सत्ता गाजवत आहेत, यांना हटवण्यासाठी आपल्याला एक फोर्स निर्माण केला करायचा आहे आणि ते फोर्स निर्माण झालं आहे कारण सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून ही राजकीय पक्ष आहे, यालाच आपण प्रति आझाद हिंद सेना म्हणू. ही राजकीय पक्ष रजिस्टर्ड राजकीय पक्ष आहे, अधिकृत राजकीय पक्ष आहे, राष्ट्रीय लेवलचा राजकीय पक्ष आहे. आमचे सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी सुरू केलेला पक्ष आहे. ते माजी कर्नल होते, ते एज्युकेशन डिपार्टमेंटचे कर्नल होते आणि त्यांनी एन डी एमध्ये शिक्षकाची पदवी, शिक्षकाचं पद सांभाळलं होतं आणि त्यामुळे त्यांचा अभ्यास गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी ही लोकशाहीचं रूपांतर पुन्हा जनलोकतंत्रात करण्यासाठी ह्या पार्टीचं रजिस्ट्रेशन केलं आहे. जनलोकतंत्र म्हणजे जनतेचं सरकार, जनतेसाठी चालवलेलं सरकार आणि जनतेनेच तयार केलेलं सरकार असायला पाहिजे. या देशातील मुख्यमंत्री, पंतप्रधान ही जनतेने निवडून द्यायला पाहिजे, अशी एक ही जनलोकतंत्राची संकल्पना आहे आणि तिला प्रत्यक्ष कृतीत उतरण्याचं कार्य सैनिकांनी करायचं आहे. त्यामुळे सर्व संघटनांनी सैनिक समाज पार्टीचं आव्हान ऐकायचं आहे. काही त्यामध्ये गैर नाही, कारण ही राजकीय लढाई आहे आणि राजकीय लढाई करण्यासाठी आपण सुशिक्षित माजी सैनिक तयार होणं गरजेचं आहे. आणि हीच आझाद हिंद सेनाच फक्त या देशाला, या समाजाला या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांपासून मुक्ती देऊ शकते आणि भारत भ्रष्टाचार मुक्त होऊ शकतो. यासाठी मान्य अण्णा हजारेंनी लढाई दिली, पण ती संघटनेच्या मार्फत दिली, संस्थेच्या मार्फत दिली, परंतु आपल्याला ही राजकीय लढाई लढल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण राजकारणात झालेली घाण साफ करायची असेल तर राजकारणच करावं लागेल. म्हणून सैनिक समाज पार्टीने तुम्हा सर्व माजी सैनिकांना आव्हान केलं आहे की सैनिक समाज पार्टी बरोबर या आणि या समाजाला, या देशाला, या आपण सुरक्षित ठेवलेल्या देशाला पुन्हा एकदा या प्रस्थापित लोकांच्या पारतंत्र्यातून मुक्त करायचं आहे, जेणेकरून आपण आम समाजातील नागरिक, सुशिक्षित नागरिक निवडून देऊ शकतो आणि त्याला काळ्या पैशाची गरज नाही, कोणत्याही घोटाळ्याची गरज नाही, फक्त अल्प खर्चात तुम्हाला निवडून देऊ शकतो. ही धारणा आहे, हा संकल्पना आहे आणि हा ध्येय आहे, उद्देश आहे. आणि यालाच आपण छत्रपतीचं शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती समजू. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये तरी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी, तेरा करोड जनतेने साथ द्यावी आणि माजी सैनिक नऊ दहा लाख माजी सैनिकांनी साथ द्यावी, असं हे समारोपाचं भाषण संपवून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि शालूट पण देतो. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.